स्वतःला दबंग पोलीस पाटील म्हणून घेणारा, पोलीस पाटील पदाचा राजीनामा खिशात घेऊन फिरणारा, खैरवे भडगाव येथील आमच्या आदिवासी स्त्री पुरुष बांधवांना रात्री दोन वाजता बेदम मारहाण करणारा, वाईट वाईट शिवीगाळ करणारा आणि सार्वजनिक ठिकाणी आमच्या आदिवासी बांधवांना अपमानित करणारा पोलीस पाटील धनराज उत्तम पानपाटील याला तात्काळ पोलीस पाटील पदावरून हटवा अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. त्याचबरोबर ग्रामस्थांची सुद्धा मागणी आहे. गेल्या दोन वर्षापासून हा पोलीस पाटील आपल्या पदाचा गैरवापर करून आमच्या आदिवासी बांधवांवरती अत्याचार करत आहे. हा अत्याचार आम्ही आता सहन करणार नाही. रात्री दोन वाजता जाऊन आमच्या आदिवासी महिलांना जर हा मारत असेल तर याला आम्ही बिलकुल माफ करणार नाही. आणि काही पुढारी आमच्यावरती दबाव टाकत आहेत, त्यांना ह्या आमच्या आदिवासी महिलांवर होणारा अत्याचार दिसत नाही का? तुम्हाला लाज वाटत नाही का? दलित आदिवासी असा भेदभाव करताना तुम्ही दिसत आहेत आणि राजकारण घुसवत आहेत. आम्ही या उत्तम जो धनराज उत्तम पानपाटील याच्या जागी अन्य कोणत्याही समाजाचा पोलीस पाटील असता तर त्याच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवला असता आणि त्याच्या विरोधामध्ये आम्ही तक्रार केली असती. म्हणून जे कोण राजकारण करत आहे त्यांना आम्ही स्पष्ट इशारा देतोय की आमच्या आदिवासी संघटनांवरती तुम्ही बिलकुल दबाव आणायचा नाही. आम्ही आदिवासी संघटना हे आदिवासी लोकांच्या वर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये लढण्यासाठी तयार केलेले आहेत आणि जेव्हा जेव्हा असे अत्याचार होतील तेव्हा आम्ही पूर्ण जातीनिशी आमच्या आदिवासी बांधवांची पाठीशी राहू. आज आम्ही या खैरवे येथील आदिवासी बांधवांच्या पाठीशी पूर्णपणे खंबीरपणे उभे आहोत आणि जो कोण पुढारी या प्रकरणामध्ये येईल त्यांनी याद राखा, तुम्हाला जशा तसं आम्ही उत्तर देऊ. आज आम्ही कलम हातात गेले घेतलेले आहे, लोकशाही मार्गाने तक्रार दाखल केलेली आहे. जर का त्याला पोलीस पाटील पदावरून जर हटवलं नाही तर आम्ही आदिवासी संघटना त्याच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
जय आदिवासी.